महाराष्ट्रातील तमाम विना अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. बावीस तेवीसला विद्यार्थी संख्या नव्हती म्हणून ज्यांना वीस टक्के अनुदानासाठी अपात्र ठरवण्यात आलं किंवा ही संख्या नव्हती म्हणून ज्यांना टप्पावाढ मिळाली नाही, अशा सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना नम्र आव्हान करण्याकरता ही व्हिडिओ क्लिप. शासनाचा एखादा आदेश निघाला की मला फोन सुरू होतात. अठ्ठावीस मेचा एक शासनाचा आदेश निघाला, त्यात असं म्हटलंय की आजपर्यंत ज्यांना अनुदान मिळालं नाही त्यांना अनुदान देणे किंवा टप्पावाढ देणे यासाठी कोणत्या अटी शिथिल शिथिल करता येऊ शकतात, त्या दृष्टीने त्यांनी असं म्हटलं की उर्दू माध्यमाच्या शाळांना डोंगराळ विभागाकरता पंधरा आणि डोंगराळ विभाग नसेल तर वीस अशी विद्यार्थी संख्येची अट शिथिल केली तर काय होईल याची माहिती आयुक्तांनी द्यावी. आता मुद्दा असा आहे की शासनाने कुठलं पत्र काढावं, मी काही विद्यमान आमदार नाही, त्यामुळे मला ते विचारतील किंवा मला दाखवतील अशीही अपेक्षा आपण करू शकत नाही. मग आता शासनाने हे पत्र काढलं याचा अर्थ खाली गोंधळ निर्माण झाला. मी तुम्हाला एवढं सांगण्याकरता ही व्हिडिओ क्लिप देतोय की माझा आग्रह असाच आहे की बावीस तेवीस ऐवजी तेवीस चोवीसची विद्यार्थी संख्या शासनाने पाहावी, तरच नव्वद टक्के शाळा अनुदानावर बसू शकतात. त्यामुळे तुम्ही एक लक्षात घ्या, पत्र कुठलं काहीही निघो त्याचे परिणाम काहीही होणार नाही. चार जून नंतर माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन तेवीस चोवीस या वर्षाची पटसंख्या शेवटच्या वर्गाची गृहीत धरण्याकरता कशाकरता वीस टक्के अनुदानावर शाळा आणणे किंवा टप्पावाढ देणे हे करण्याकरता मी शासनाला भाग पाडण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय आणि तसा प्रयत्न मा-, मी करताना मला यश मिळेल एवढीच प्रार्थना आपण परमेश्वराजवळ करा. आपली एकच मागणी आहे, तेवीस चोवीसच्या शेवटच्या वर्गाची पटसंख्या गृहीत धरून अनुदान किंवा टप्पावाढ देणे. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.